आपण इथं 2 लाईनिंगची कटोरी बघणार आहोत. ज्या कस्टमरच्या छातीचा भाग कमी आहे त्यांच्यासाठी ही कटोरी एकदम बेस्ट आहे, किंवा परफेक्ट बसण्यासाठी ज्यांना टोक हवा नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही कटोरी एकदम बेस्ट आहे. अर्धा इंच आपण इथं शिलाई मार्जिन सोडून देऊया आपल्या गळ्याच्या पट्टीसाठी, पायपिंगसाठी. 3 इंचवरती इथं मार्क करून घेऊया. आता अगोदर याला शिलाई मारून घ्यायची अशी अस्तरचा ब्लाऊज असेल तर. आता हा जो टोक आहे याला बरोबर दोन्ही जे त्याचे दोन्ही भाग असते एकमेकावरती ठेवून इथं आपण जसा साधा टक्स मारतो कटोरीचा तसा मारून घ्यायचा आहे. आता हा झाला आपला साधा कटोरीचा टक्स इथून. आता यालाच आपण काय करूयात, इथून आपण हे 3 इंचवरती इथं मार्क केलेले आहेत, हे मार्क इथं करूया. इथून आपल्याला हा जो भाग आहे, हा शिलाई बाहेरचा जो कपडा आहे तो आपल्याला आपण जिथून कटोरी जोडतो त्या बाजूला करायचा आहे आणि वरच्या बाजूला दापटीप घ्यायची आहे. बारीक टाक्याची शिलाई घ्यायची इथं. इथून बघा हा आकार आपल्याला असा द्यायचा आहे, असा गोल आकार असा. इथं शिलाई मारून घेतल्यानंतर डबल आपल्याला तिथंच थोड्याशा अंतरवरती शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच ठिकाणी थोडंसं बाजूला फक्त त्याच्या. आणि बघू शकता सुंदर असा आपला आकार आलेला आहे. आता आपल्या कटोरीची साईज आहे 6 इंचाची, तर इथून आपण 3-3 इंच घेऊयात. 3 इंचवरती इथे मार्क करायचे आहे आणि इकडून सुद्धा 3 इंचवरती मार्क करायचे आहे.
इथून आपला साईड भाग घ्यायचा आहे कटोरी जोडण्यासाठी आणि इथून कटोरी जोडून घेऊयात आता. एक्स्ट्रा भाग कट करून टाकूया. आकार बघून घ्यायचा आहे, गोल आकार. हवं तर परत एकदा एक शिलाई मारायची, म्हणजे कटोरीवर डबल शिलाई घ्यायचीच आहे आणि जो शिल्लकचा भाग आहे तो कटिंग करून टाकायचा. तर अशा पद्धतीनं दोन लाईनिंगवाली जी कटोरी आहे टोकही दिसत नाही आणि कटोरी छान बसते, परफेक्ट कटोरी बसते, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं तुम्ही कटोरी बनवायची आहे.